नमस्कार. गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळला खूप राग आल्यामुळे गोपाळ तावातावात लग्नाच्या मंडपापर्यंत आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ स्वतःशीच म्हणत असतो, इंद्रायणी सोपान वाडीकर, तू फक्त माझी आहेस आणि तू माझीच राहणार, बाकी तू कोणाचीही होऊ शकत नाही आणि मी तसं होऊ देणार नाही. आणि गोपाळ आत येतो आणि जेव्हा लग्न चालू असतं तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने ओरडतो, थांबा. तेव्हा मात्र लग्न लागत असताना अचानक थांबतं. व्यंकू महाराज, मोठ्या बाई सगळेजण बघतच बसतात. तर इंदू खूपच घाबरलेली असते. इंदूला खूप भीती वाटत असते. त्याच वेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू काय लग्न करायला निघालीस मला न सांगता? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, गोपाळ दादा अरे घाबरलो ना मी. अरे तूच तर आलायस ना, ये बरं झालं आलास ते, मी तुझीच वाट बघत होतो. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अधोक्षज महाराज बरं झालं तुम्ही माझीच वाट बघत होतात ते. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंदच झालाय. पण काय आहे ना अधोक्षज महाराज, तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा आता मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यानंतर जर का तुम्ही हे लग्न केलं तर मला खरंच खूपच नवल वाटेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ अरे तू काय बोलतोयस, कळतंय का तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मोठ्या बाई तुमची सून होणार आहे इंद्रायणी सोपान वाडीकर. ज्या मुलीचा तुम्ही लहानपणापासून तिरस्कार केलात, तिला नजरेसमोर सुद्धा धरलं नाही, त्या मुलीला चक्क तुम्ही तुमच्या घरची सून बनवताय, खूपच आश्चर्य वाटतंय मला. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, फुटकं नशीब, आणखीन काय काय करणार, शेवटी जे पदरात पडलं तेच स्वतःच असं मानावंच लागणार आणि नाईलाज झाला म्हणून ते खरं करावं लागतंय. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, ते काही असलं तरी सुद्धा तुम्ही कसं काय इंदूला स्वीकारलं मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ काय चाललंय तुझं, लग्न थांबवलंयस तू, गुरुजी तुम्ही मंगलाष्टिका चालू करा. तेव्हा मात्र गुरुजी मंगलाष्टिका चालू करणार, तेवढ्यात मात्र मोठ्याने बोलतो, थांबा थांबा गुरुजी, काय ना व्यंकट दिग्रसकर, तुम्ही इंदूला फितवलं आणि तुम्ही इंदूला गोपाळशी लग्न करण्यासाठी तयार केलं, पण तुम्हाला माहिती तरी आहे का इंदूचं माझ्यावरती प्रेम आहे आणि ती फक्त आणि फक्त माझी आहे, बाकी कोणाचीही नाही, आणि तिला मी कधीच कोणाचंही होऊ देणार नाही. तेव्हा मोठ्या बाईंच्या मनावरचा ताबा सुटतो आणि मोठ्या बाई मग काय बोलायलाच नको, इंदूला हवं तेवढं बडबडत असतात.
गोपाळ इंदूच्या प्रेमाचा विचारच करत नाही. तेव्हा इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना असं तुझं म्हणणं आहे, पण नाही, तुझं माझ्यावरती प्रेम नाही. खरं सांगायचं तर तू हे सर्व मुद्दामून करतोयस गोपाळ, कारण मी तुझी होऊ शकत नाही ना, म्हणून तुझ्या मनात एक जिज्ञासा उत्पन्न झाले आणि त्याचमुळे तू असं वागतोयस. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, पुरे झालं इंदू, तू माझी नाहीस तर कोणाचीच नाहीस हे लक्षात ठेव. तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे कर गोपाळ, खरंच पुरे कर. मला तर तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. नाईलाज होतोय की तुला मला समजून घ्यावं लागतंय. गोपाळ, तू माझा कधी काही मित्र होतास, पण आता तू माझ्याशी ज्या पद्धतीने वागतोयस ना ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, गप्प बस. प्रेम प्रेम काय असतं ते मी तुझ्यावरती केलं इंदू, आणि तू मात्र अधोक्षशी लग्न करतेस. तेव्हा मात्र अधोक्षज जाऊन गोपाळच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि गोपाळला म्हणतो, तू प्रेम केलंस इंदूवरती? खरंच गोपाळ दादा तुला असं वाटतं की तू इंदूवरती प्रेम केलंस? चार चौघात येऊन तिच्या अब्रूचे धिंडवडे काढतोस, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवतोयस आणि तू प्रेम केलंस असं म्हणतोस? प्रेम हे नसतं तर आपला जोडीदार कशात सुखी आहे याला प्रेम म्हणतात. पण तुला कसं समजणार ते प्रेम, कारण तू कधी ते प्रेम करूच शकत नाहीस. आणि राहिला प्रश्न इंदूचा आणि तुझं प्रेम असल्याचं, तर मी तुला स्पष्ट सांगू का, इंदूने मला सगळं काही विश्वासात घेऊन सांगितलं आणि त्याच वेळेला मी तिला विचारलं, इंदू खरं खरं सांग, तुला गोपाळशी लग्न करायचं आहे का? जर का तुला गोपाळ दादाशी लग्न करायचं असेल तर माझी काहीच अर्थ नाही, कारण प्रेमात त्याग असतो. नुसतं प्रेम करून चालत नाही, तर आपला समोरच्यावरती विश्वास सुद्धा पाहिजे. आपण भलेही त्याच्यावरती कितीही प्रेम करू, पण त्याचं प्रेम जर का दुसऱ्यावरती असेल तर काय उपयोग? म्हणून मी तिला स्पष्टपणे विचारलं होतं आणि तिने तेव्हा मला सांगितलं, नाही अधोक्षज, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तेव्हाच मी इंदूशी लग्न करायला तयार झालो. गोपाळ दादा, इंदूने मला फसवलंच नाही, खरं तर तू इंदूला फसवलंस. तुझा माज, तुझा इगो तुझ्या प्रेमाच्या आड आला. गोपाळ दादा, तू जर का इंदूचा तेव्हा स्वीकार केला असतास आणि तू सगळ्यांना येऊन जर का सांगितलं असतंस तर या गोष्टी घडल्याच नसत्या. इंदू तुझ्यासाठी थांबली होती गोपाळ दादा, पण तुला मात्र त्या गोष्टीचा स्वीकारच करता आला नाही. तुला हे सर्व वागून काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, तू कधीच इंदूवरती भरभरून प्रेम करू शकत नाहीस आणि तसा तू कधी प्रयत्न सुद्धा करू शकत नाही. मला तर आता एकाच गोष्टीचं नवल वाटतं, ते म्हणजे खरं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही.
गोपाळ दादा, तू माझ्या मनातून साप उतरलायस आणि आता मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा वाटत नाही. प्लीज तू आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ खरंच तू असं कसं काय वागू शकतोस? खरंच गोपाळ, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, झालं का व्यंकट दिग्रसकर तुमचं समाधान? नाही, तुमचं तर समाधान झालंच असणार, तुम्हाला तर आनंदच झाला असणार माझं आयुष्य बर्बाद करून. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पुरे झालं गोपाळ, पुरे झालं. अरे किती नाटकं करणार आहेस अजून गोपाळ? अरे खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. असं का वागतोयस तू गोपाळ? प्लीज जरा विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, विचार आणि मी विचार करणारच नाही. मुळात मला विचार करायचाच नाही. इंदू, तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला राग येतो आणि त्याच वेळेला मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही. अरे तुला कळतंय का, प्रेम एकावरती, लग्न एकाशी, या मुलीचं नक्की काय चालू आहे? अधोक्षज ही धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई माझा जेवढा इंदूवरती विश्वास आहे तेवढा कुणावरतीच नाही. आई मी इंदूशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही. प्लीज आई, तू मला हेच करायला सांगू नकोस आणि तू जर काही नाही सांगितलंस तर बरंच होईल. मुळात मला आई तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. प्लीज तुझं तोबाड घे आणि निघ. आणि स्वतः अधोक्षज गोपाळला धक्के मारत बाहेर काढत असतो. तेव्हा गोपाळ लगेच मोठ्याने बोलतो, अधोक्षज तू हे योग्य करत नाहीस. इंदू आज तुझ्यामुळे माझा भाऊ तर माझ्यापासून दूर गेला, पण तुझ्यामुळे मी एकटा पडलोय आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा इंदूच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा रडू नकोस, आपण कोणाच्याही मनासारखं वागायची गरज नाही आणि तसंही इंदू गोपाळला जे पाहिजे तसंच तो वागणार. आजपर्यंत गोपाळचा हट्टीपणा त्याला नडलाय, पण त्याला सांगून कधी पटणार आहे का? खरं सांगायचं तर इंदू, तू गोपाळशी लग्न करत नाहीस याचा मला आनंदच आहे. तुझ्यासारख्या मुलीला अधोक्षज सारखा नवरा मिळतोय, खरंच खूप भाग्य आहे तुझं. जर का तू गोपाळशी लग्न केलं असतंस ना इंदू, तर तुझ्या आयुष्याची माती झाली असती आणि ती मला बघवलीच नसती. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज मला माफ करा, खरंच माझं चुकलंय, मला कळतंय, पण मी काय करू तेच मला समजत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर व्यंकू महाराज गोपाळला त्याची योग्य ती लायकी दाखवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.